बैलपोळा सण उत्साहात साजरा. शेतकरी बैलाच्या अतूट नात्यांचा स्नेह सोहळा. यंत्रयुगातही परंपरेचा मान राखत मुरुम शहरात पारंपरिक जल्लोष अबाधित. स्पर्धेच्या धावत्या काळात आणि 21व्या शतकाच्या यंत्रयुगात अनेक शेतकरी बांधवांनी शेती कामासाठी आधुनिक साधनांचा अवलंब केला असला तरी शेतकरी बैलाच्या नात्यातील जिव्हाळा आजही कायम असल्याचे दर्शन बैलपोळा सणात दिसून आले. शेतकऱ्यांचा स्नेह सोहळा आणि निसर्गाशी असलेले ऋण व्यक्त करणारा हा उत्सव मुरुम शहरात शुक्रवारी तारीख 22 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात व पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना स्नान घालून रंगविले. नवे गजरे, झगमगते अलंकार परिधान करून शोभिवंत सजावट केली. बैलांच्या अंगावरती नाद एकच, नाद बैलांचा, नाद करायचा नाही असे अनेक घोषवाक्य लिहिले होते. घरातील महिलांनी बैलांचे औक्षण करून नैवेद्याचा पुरणपोळीचा घास खाऊ घालत परंपरेनुसार उत्सव साजरा केला. यानंतर सजवलेल्या बैलांना घेऊन ढोल ताशांच्या गजरात, हलगीच्या कडकडाटात तसेच डीजेच्या तालावर तरुणाईने बेधुंद नृत्य करत शहरातून मिरवणूक मार्गावरून शोभायात्रा काढली असता नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी शहरातील नागरिक, माता भगिनी व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शेतकरी राजा आपल्या लाडक्या बैलांना आनंदाने मिरवत असतानाचे कौतुकास्पद दृश्य अनुभवले. गावागावात बैलपोळ्याच्या निमित्ताने उत्सवाचे वातावरण आणि आनंदोत्सवाची लहर पसरल्याचे दिसून आले.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
आता काय बघा.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.